राज्याच्या राजकारणात सोमवारी मोठी घडामोड झाली. मंत्री छगन भुजबळ यांनी शरद पवार यांची भेट घेऊन आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चेमध्ये सहभागी होण्याची त्यांना विनंती केली. त्यानंतर शरद पवार यांनीही सकारात्मकता दर्शवत या चर्चेसाठी होकार दिलाय. या संपूर्ण भेटीची राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली होती. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मात्र मीडियाशी अनौपचारिक संवाद साधत असताना अनेक मोठे गौप्यस्फोट केले आहेत. नमस्कार, मी समीक्षा, आपण पाहताय BAKHARLive. Vidhan Parishad निवडणुकीमध्ये काँग्रेसची मतं फुटल्याचं बोललं जात आहे. ही मतं अजित पवार गटालाच मिळाली अशी ही चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होती. यावरही अजित पवार यांनी स्पष्टपणे भाष्य केलंय. विधान परिषदेच्या निवडणुकीत अजितदादा गटाच्या दोन्ही जागा निवडून आल्या. त्यात काँग्रेसची 7 मतं फुटल्यानं ही 7ही मतं अजित पवार गटालाच गेल्याचं बोललं जात होतं. त्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात होतं, ज्याला आज खुद्द अजित पवार यांनीच पुष्टी दिली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवार गटाला फटका बसल्यानंतर विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसची मतं अजित पवार गटाला कशी मिळाली अशी जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होती. याबाबत बोलताना अजित पवार म्हणाले की विधान परिषदेच्या निवडणुकीत मी आमदारांना कोणतंही प्रलोभन दिलेलं नाहीये. केवळ आमदारांसमोर मी नमस्कार केला, अधिकची मतं मला मिळाली, कारण माझे अनेक आमदारांशी चांगले संबंध आहेत. माझं तुमच्यावर लक्ष असेल एवढंच मी त्यांना म्हणालो, त्यामुळे त्यांनी आमच्या उमेदवाराला मतदान केलं असा मोठा दावा अजित पवारांनी केलाय. याशिवाय विरोधकांकडून सातत्यानं सत्ताधाऱ्यांवर निवडणुकीमध्ये घोडाबाजार केल्याचा आरोप केला जातो. यावर बोलताना अजित पवार म्हणाले की आम्ही कोणत्याही निवडणुकीत पैशांचा वापर केलेला नाहीये हे सर्वांनाच माहीत आहे. तसंच यावेळी अजित पवार म्हणाले की आगामी राज्यपाल नियुक्त आमदारांमध्ये मुस्लिम समाजाला संधी देण्यात येणार आहे. मुस्लिम समाजावर कोणत्याही प्रकारे अन्याय होणार नाही हीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. विधानसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वी 12 आमदारांची नियुक्ती करण्याबाबत राज्यपालांना आम्ही शिफारस करणार आहोत. या आमदारांच्या निवडीनंतरच सभापती पदाची निवड होणार आहे अशी माहिती त्यांनी दिली. या सर्व गप्पांमध्ये एक महत्त्वाचा गौप्यस्फोट अजित पवारांनी nilesh lanke यांच्याबाबत केला आहे. nilesh lanke यांना संधी देण्यामध्ये मीच पुढाकार घेतला होता. लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी nilesh lanke सुरुवातीला माझ्याकडून तयार होते, मात्र मला लोकसभा आणि माझ्या पत्नीला विधानसभा देण्यात यावी अशी त्यांची मागणी होती. या संदर्भात मी भाजपच्या नेत्यांशी चर्चा केली होती, मात्र त्यांचा विद्यमान खासदार असल्यामुळे ते जागा सोडू शकले नाहीत. ही जागा धोक्यात आहे असं मी त्यावेळी भाजपला सांगितलं होतं, पण भाजपच्या नेत्यांनी ऐकलं नाही असं अजित पवार यांनी म्हटल्याचं समोर आलंय.
याशिवाय लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवार गटाचे काही नेते हे नाराज झाले असून ते लवकरच शरद पवार गटात जाणार असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. यावर बोलताना अजित पवार यांनी भाष्य केलंय. माझ्यासोबत असलेले आताचे आमदार माघारी गेले तरी हरकत नाही, आम्ही नव्या लोकांना संधी देऊ. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे सध्या अनेक नवे उमेदवार आहेत. आम्ही एकत्रित असताना अनेक नव्या चेहऱ्यांना मी संधी दिली आणि आज ती सर्व मंडळी चांगल्या पदावर काम करत आहेत, असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. त्यामुळे अजित पवारांनी एक प्रकारे आपल्या आमदारांनाच इशारा दिल्याचं समजत आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार यांनी केलेल्या या विधानांची सध्या राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.